नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी मिळणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाला या ठिकाणी आधार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी मिळणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाला या ठिकाणी आधार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी मिळणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाला या ठिकाणी आधार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी मिळणार सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी आधार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी मिळणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी आधार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे.
सोयाबीनची आवक दिवसाला पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे. म्हणजे जागतिक सोयाबीन बाजार आणि देशांतर्गत सोयाबीन बाजार इथे कुठेही सध्या सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसत नाही. भविष्याचा जर वेध घ्यायचा म्हटलं तर अमेरिका आणि आपण इतर देशांचा विचार केला की ज्यांचं सोयाबीन तर काढून झाले, विक्री मोठ्या प्रमाणात झालेली आहे, पण ब्राझील, अर्जेंटिना यांचं सोयाबीन मार्च मध्ये मार्केटमध्ये दाखल होणार आणि त्याचबरोबर देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका म्हणजे भविष्यात सोयाबीनच्या बाजाराला आधार मिळण्याची शक्यता या ठिकाणी कमी दिसत आहे. पण असं म्हणतात ना की बुडणाऱ्याला छोट्यासा असणारा आधार पण खूप मोठा असतो. तर अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो की या ठिकाणी एक आधार मिळणार आहे आपल्याला. कुठून मिळणार आहे? तर हा आधार मिळणार आहे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सोयाबीन विक्रीमधून. होय मित्रांनो, देशामध्ये आता सोयाबीनचा शिल्लक साठा कमी कमी होत चाललाय. यामुळे भविष्यात सोयाबीनची विक्री शंभर टक्के घटण्याची शक्यता दिसत आहे. आणि सोयाबीनची विक्री जशी जशी घटणार तशी तशी मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. मी असं म्हणणार नाही की यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल, पण एक गोष्ट लाख मोलाची की सोयाबीनचा बाजारभाव फारच निच्चांकी स्तरावरती आलाय, हमी भावापेक्षा सुद्धा खाली आलाय. यामुळं सोयाबीनचा बाजारभाव या निच्चांकी पातळीवरती टिकण्याची अजिबात शक्यता नाही. यामुळं सोयाबीनच्या भावाला कधी मिळणार आधार या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा तारखेनंतर, म्हणजे सोयाबीनची विक्री कमी झाल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळणार. या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार सहाशे, त्यानंतर चार हजार आठशेच्या पातळीला सुद्धा ओलांडताना दिसेल. पण नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाण्याची सुतराम शक्यता दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर या तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं केली सोयाबीनची विक्री तर या तेजीचा आपल्याला होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.